अगं बाई ग, माझी साडी भिजली. अरे अचानक पाऊस आला रे. पळा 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 पळा, चड्डी भिजली रे. पळा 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 पळा. पॅन्ट काढून चड्डी ठेवली रे, ती बी भिजली. चला लवकर जाऊया. नमस्कार मित्रांनो, आता आपण चाललोय मुरुडच्या बीचवर आणि हा beach आहे दापोलीमध्ये आणि दापोली इथनं फक्त बारा ते तेरा किलोमीटरच्या अंतरावर आहे. दापोली हा महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्याचा तालुका आहे. मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का, दापोली हे महाराष्ट्रातील एक हिल स्टेशन आहे आणि त्याच्यामुळे इकडे कायम थंडीच असते. कोकणातलं समुद्रातलं वातावरण दाखवूया की कसं आहे ते. सगळं मोठं मोठं रिसॉर्ट वगैरे बंद आहेत आता आणि रस्त्यावर पाणी शिरलेलं आहे थोडं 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 थोडं.
गाढवा पावसात पाणी
<laughs> पावसाचं पाणी साचलेलं आहे. हा, हे बघा, मोठे मोठे रिसॉर्ट सगळे छान छान बंद आहेत सगळे. किती छान छान आहेत बघा रिसॉर्ट, सगळे बंद आहेत.
मोठं
होय,
पाण्याची बाटली तीस रुपये, आंघोळी पाणी मिळेल तीस.
तीस रुपयाला आंघोळीचं पाणी आहे. समुद्रात गेले की फ्रीमध्ये, खरं बघ बघतंय आंघोळ केल्यावर.
परत आणि आई.
आता सध्या आम्ही आलोय दाबोला महडमधल्या बीचवर आणि आता इथून खाली जाणार आणि थोडंसं एन्जॉय करणार. पहिला खाली उतरतो दगड, कारण दगड आहेत मोठी मोठी, यातून जाणं अवघड पडणार आहे आणि पाय घसराय नको, पडाय नको म्हणून. अरे बाबा, वा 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 वा, काय समुद्र आहे रे. अरे इथला नजारा काय छान आहे, सुंदर आहे, बघून आनंद झाला. हे खाली बघा किती सुंदर दिसायला लागले, सुंदर सुंदर वाळू, काळ्या वाळूमध्ये पांढरे पांढरे वाळू. इथे घोडागाडी, कॅमल राईड सारख्या स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटी पण आहेत, पण आता पावसाळा असल्यामुळे हे काय नाही येतं. अरे चपला काढून जायला पाहिजे रे, माझ्या चपला राहिल्या तिकडे, इथे राहते. अरे आले रे, आले पाणी आलं, अगं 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 पाणी आलं रे. अरे बाबा पाणी आलं रे. अरे चप्पल आते रे. नाही नाही, हे पॅन्ट काढायला पाहिजे, नाही तर काय खरं नाही. नाहीतर पॅन्ट भिजली की पॅन्ट वाळायची नाही, चप्पल घालत नाही. व्हिडिओ चाललाय, व्हिडिओ. चला आपण जाऊया बीचवर, आपण तिथं मधोमध जाऊया. चला चला हो, पोहत पोहत येऊया आपण. समुद्रात जावा की मधोमध. या या थोडा अंतर या.
<laughs> अरे वा, समुद्राच्या लाटा. अ, थांबा एक मिनिट. अगं बाई ग, माझी साडी भिजली. काय करू देवा, या वयात मला कुठं आणलायसा? <laughs> ओ काय करायला, मालकांचं नाव लिवायला काय? नाही वय. अरे अचानक पाऊस आला रे, पळा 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 पळा, चड्डी भिजली रे. पळा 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 पळा, पॅन्ट काढून चड्डी ठेवली रे, ती बी भिजली. चला लवकर जाऊया. चाला बी आणि गेला बी. लोकांना बाहेर काढलं पावसानं समुद्रातनं. बा मी काढतो. या मी काढलो बाग. पाणी आलं गेलं, पाणी आलं रे, पाणी आलं गेलं.
माझं पण असं करायचं, माझं पण असं.
या आणि आणि लाटाची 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 जरा भिजलं रे. फार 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 हाला लागलाय पदर, आज काय खरं नाही. हाय सवारलू. अरे वा वा वा, छान लांबडे केस. रहा है बाई, ये क्या हो रहा है? अरे गेलं रे गेलं, थोडक्यात चुकलं. <laughs>